हे अनुभव.
स्वप्नात महाराज आले, चेक केलं की तुम्हाला कॅन्सर आहे, तुमच्याकडे फार कमी दिवस आहे. एका सेकंदात माझा पूर्ण चेहरा भाजून गजानन महाराज निघतच निघतं.
नमस्कार, प्रेरणा महिला पारायण ग्रुपचे सदस्य सो साधना रक्षमवार ताई यांची आज आपण मुलाखत घेऊ. त्यांना काय अनुभव आले आज आपण त्यांच्या मुलाखतद्वारे जाणू. आपण स्वागत करूया सो साधना रक्षमवार ताईंचं. जय गजानन ताई.
जय गजानन.
ताई, तुम्ही आता पारायण ग्रुपमध्ये पण आहे.
हो.
तुमची श्रद्धा केव्हापासून गजानन महाराज प्रती वाढायला लागली?
तसं तर मला दोन्ही कुट माझं माहेरचं आणि सासरच्या कुटुंबामध्ये दोन्हीकडे अध्यात्म आहे. आणि नाईन्टीन एटी सेव्हन मध्ये माझं लग्न झालं आणि नाईन्टी सेव्हन मध्ये मला एक अनुभव आला महाराजांचा. तसं तर मी महाराजांकडे दरवर्षी एकदा जायचं दर्शनाला, आपल्याला सद्गुरूंचं दर्शन घ्यायचंच आहे शेगावला, म्हणून मी जायचे.
शेगावला.
पण असं माझं काही रेग्युलर नव्हतं की रोज गेलेच पाहिजे, जेव्हा जमलं तेव्हा जायचं. पण जेव्हा नाईन्टी सेव्हन मध्ये मी आजारी पडले आणि बरेच दिवस माझा तो आजार चालला, पण काही डिटेक्ट होत नव्हतं की हिला काय झालं आहे.
रिपोर्ट वगैरे?
टायफॉइड हा रिपोर्ट नॉर्मल यायचे, पण ताप काही जाईल, ताप राहायचाच राहायचा. पण मग एक दिवस असंच रात्री झोपले असताना मला असं स्वप्नात महाराज आले आणि म्हणून गेले की काय तडफडते, जा ना तुझ्या सज्जावरती तीर्थ ठेवलंय ना, घे ते तीर्थ. काहीच नाही. मग तेवढंच ऐकायला आलं मला. आणि मग मी म्हटलं की रात्र झालेली तर कुणाला उठवायचं. सकाळी यांना सांगितलं की हो ते तीर्थ आपल्याकडे सज्जावर ठेवलेले, महाराजांनी सांगितलं. ते माझ्याकडे बघतच राहिले की हे काय सांगते. म्हटलं बघून तर या तीर्थ आहे. ते म्हणाले तीर्थ घ्या. त्यांनी हे आणलं तीर्थ आणि त्यांनी मला दिलं. आणि ते दिवसभर तर काही नाही, तेवढाच ताप होता. पण संध्याकाळनंतर मला परिस्थिती यायला लागली की आपल्याला ताप कमी होऊन राहिले.
जे दहा दिवसाचा ताप तो एका दिवसामध्ये तुम्हाला
तर ताप हो त्या तीर्था तीर्थामुळे मला ते त्याच्याने कमी व्हायला लागलं. आणि दुसऱ्या दिवशी मी नॉर्मल आलो. थोडं सगळ्यांनी आश्चर्य केलं, त्यांचे फ्रेंड्स लोक पण येऊन बघून गेले होते मला, डॉक्टर्स लोक पण येऊन बघून गेले होते. पण या घटनेनंतर मला महाराजांविषयी ओढ लागली की नाही काहीतरी आहे महाराजांमध्ये आणि आपल्याला, मला असं वाटायला लागलं की आपण आता काहीतरी महाराजांची सेवा करायला पाहिजे. मग मी करायची तर सेवा काय करायची, रोज तर मी आता जॉईंट फॅमिलीमध्ये असल्यामुळे शेगावला जाऊन नाही राहू शकत होते. तर मी आपलं पारायण वाचायचं सुरुवात केलं. पारायण म्हणजे पहिले एक अध्याय दोन अध्याय असं रोज रोज वाचत गेले. पण नंतर मी ठरवलं की आपल्याला एकवीस अध्याय वाचायचे तर महाराजांचे. तर मी एकवीस अध्यायाचं पारायण सुरू केलं.
किती दिवस,
म्हणजे तीन तीन दिवसाचं पहिले, मग असं करता करता एका दिवसावर, एका दिवसामध्ये पूर्ण एकवीस अध्याय.
किती तास लागायचे?
सुरुवातीला मला तीन साडेतीन चार तास लागत होते, पण नंतर नंतर तो कमी होत गेला. आणि मी हा दहा गणूंची एकवीस अध्यायाची होती आणि तो माझा अडीच तास सव्वा दोन तासावर आला.
दास गणूची पोथी
आणि मी त्याचे एका मांडीचे अकरा पारायण केले. एका मांडीवर एक मांडी न हलवता अकरा पारायण माझे कंटिन्यू केलेले आहेत केलं.
मांडी न हलवता किती तास लागले त्याला?
साधना?
त्याच्यामध्ये पण मला साडेतीन तास वगैरे लागायचे, कारण की थोडंसं पायाचं पण आपल्या एका मांडीवर करायचं तर तेवढं श्रद्धेने पण करावं लागतं, महाराजांची गोष्टी वाचायची. पण या ह्याच्यातनं मला महाराजांशी मी इतकी एकरूप झाली की मला म्हणजे खूपच त्यांच्या विशेष श्रद्धा आहे, म्हणजे मी सांगू शकत नाही.
की काही अनुभव?
अनुभव म्हणजे नाईन्टी सेव्हनचा एक झाला, टू थाउजंड सेव्हन मध्ये माझ्या मला एक नवीन जीवनदान मिळालेलं आहे. ती घटना माझी अशी आहे की मला थोडंसं एक हे मसल वाढलं होतं, एक सिस्ट आली होती. तर मी ते डॉक्टरला दाखवलं तर डॉक्टरांनी मला ते डिक्टेट केलं की तुम्हाला कॅन्सर आहे. त्यावर मग माझे सगळे रिपोर्ट्स वगैरे आले, ते पण रिलेटेड टू कॅन्सरच आलं. आणि कुठे काही थोडं डिफरन्स राहायचं, पण ते आलं की तेच आहे, टेंटेटिव्ह तेच आहे म्हणून.
टेंटेटिव्ह तेच आहे.
तर आणि त्यांनी सरळ सांगितलं मला की तुमच्याजवळ फार कमी दिवस आहे, थर्ड स्टेजवर जायच्या ह्याच्यात आहे म्हणून. तर ते मग मी म्हटलं की आता सगळं सुरू होतं, ट्रीटमेंट सुरू होती, सगळे उपचार सुरू होते. पण मी म्हटलं की आता एक विचार केला की आपल्याजवळ कमी दिवस आहे तर आपल्याला काय करायचं, तर माझ्या तर जवळ महाराजच आहे, महाराजांची काहीतरी आपण सेवा करून घेऊ जाता जाता, असं माझ्या मनात आलं. आणि मी
तुम्हाला किती पिरियड टाइम दिला?
मला त्यांनी तीन महिने वगैरे दिला होता, तीन महिन्याचा थर्ड स्टेजवर आहे म्हणे, खूप मोठं बल्क आहे म्हणे. तर ते तुम्हाला त्यांनी मला तर टोटली सांगूनच दिलं होतं की तीनच महिने तुमच्याकडे. तर ते घरचं ॲटमॉस्फिअर एकदम झालं होतं खराब, सगळ्यांचे ते नाराजी हे ते डिप्रेशनमध्ये सगळे फॅमिली कोविड हा माहिती झाल्यावर.
माहिती.
पण एक मनात माझ्या होतं की मग मला जायचंच आहे, तर म्हटलं महाराजांची सेवा करूनच जाईल या नाही. म्हणून मी ठरवलं, यांना म्हटलं की अहो मला आता गुरुवारी जायचं आहे शेगावला. म्हणे अरे तुझी इतकी तब्येत खराब आहे, कुठे शेगावला कशी जाणार आहे तू, कसं काय करणार? म्हटलं मी काही ठरवलं तर नाहीये, गेल्यावर बघेन मी काय करायचं, फक्त मला शेगावला चला जायचं. मग आम्ही गुरुवारी शेगावला गेलो. मग तिथे मला ठरवलं की मी आपण वाऱ्या करायच्या आणि पूर्ण एकशे अकरा प्रदक्षिणा मारायच्या महाराजांच्या मंदिरात.
तुम्हाला बरं नव्हतं, तुमच्यामध्ये ताकद नव्हती.
बरं नव्हतं, माझ्या त्राण नव्हता, मनात टेन्शन होतं, डिप्रेशन होतं, तरी मी ठरवलं की किती काही होऊ ना, किती वेळ लागो मला, मी अकरा एकशे अकरा प्रदक्षिणा करणार.
आणि ज्यावेळेस तुम्ही फर्स्ट टाइम गेले तेव्हा पण तुम्ही एकशे प्रदक्षिणा
हो, मी प्रदक्षिणा तर नेहमीच करायची. मला म्हणजे सुरुवातीला नव्हती का या पिरियडमध्ये मग मी एका पहिल्या ह्याच्यातच एकशे अकरा प्रदक्षिणा केला. पण मी वीक असल्यामुळे, माझं डिप्रेशन असल्यामुळे मला तीन साडेतीन तास सुरुवातीच्या लागले, सुरुवातीच्या वारीला. पण त्यानंतर मग दर वारीला मी जात गेले, तर मग त्याच्यात ते थोडं कमी कमी होत गेलं आणि मी त्या पाच कंटिन्यू केल्या दर गुरुवार.
किती वाऱ्या केल्या तुम्ही? दर
एकटीच जायची नागपूरवरून बसनी, बाबा ट्रॅव्हल्सनी जायची, बाबा ट्रॅव्हल्सनी रात्री वापस यायची. दिवसभर मंदिरातच राहायची.
सकाळी कितीला निघत होते?
रात्री इथून निघायची नागपूरवरून, साडे पहाटे पोचली की आंघोळ करायची आणि मंदिरात जायची.
अच्छा, रात्री.
एकशे अकरा प्रदक्षिणा मारल्या की एकवीस पारायण, एकवीस अध्यायाचं दासगणूंचं पारायण करायची.
ते तिथे तिथे जाऊन हो हो प्रदक्षिणा झाल्या, थोडी रेस्ट घ्यायची आणि मग एकवीस अध्यायाचं पारायण केलं की ते मला दुपार होऊन जायची.
तिथे जाऊन सभा मंडप.
मग तेवढं सगळं करता करता मंदिरातच थांबायची आणि मग पावणे नऊच्या बसने परत निघाली की साडेसातला असं मी कंटिन्यू महाराजांचे पारायण केले आहे आणि प्रदक्षिणा मारली. आणि नंतर मी ठरवलं की आता ह्या बाऱ्यांमध्येच आपण आता, मग माझे मिस्टर म्हणाले की ठीक आहे, तुझ्या मनाने मी केलेलं आहे, पण माझं पण एक आहे की आपण दुसरीकडे पण अजून टेस्ट करूया. मुंबईला गेलो, मुंबईला तिथे पण आम्ही टाटामध्ये गेलो आणि तिथे त्यांना दाखवलं आणि तिथे त्यांनी मग माझा सगळं चेकअप केलं आणि त्यांनी म्हणाले की आपण परत अजून एक टेस्ट करून बघू. तर तेव्हा माझ्या साऱ्या सुरू टेस्ट केल्यावर रिपोर्ट्स यायला वेळ लागत होता. जवळपास तीन आठवड्यानंतर आम्हाला रिपोर्ट्स आले की मॅडम तुमचे नॉर्मल रिपोर्ट्स आहेत.
होतं कॅन्सर
हा, नॉर्मल रिपोर्ट्स आले. ते म्हणाले नॉर्मल कसे आले? तर नाही म्हणाले कॅन्सर नव्हता, ते इन्फेक्शन होतं, टॉन्सिल्स होतं, ऑपरेशन झालं तर त्याचं इन्फेक्शन बल्कमध्ये झालं.
ते काय होतं? इन्फेक्शन ऑपरेशन झालं कधी झालं होतं टॉन्सिल्स?
मी इलेव्हन्थमध्ये होते तेव्हा झालं.
तेव्हाच इन्फेक्शन आता झालं.
पण ते म्हणाले की रिपोर्ट, हा हा रिपोर्ट्स पण तसे रिलेटेडच आले होते की हे हा महाराजांची सेवा आपण म्हणतो ना, विसाव्या अध्यायामध्ये तू वातविकार आहे म्हणून म्हणतात महाराजांना जाग प्रदक्षिणा तुला फायदा होईल.
पण तुम्हाला सर्व डॉक्टरनी कॅन्सर ते प्रदर्शन महाराजांची सेवा म्हणून प्रदक्षिणा
तर ते मला असं वाटतं की महाराजांनी मला असं बोलवलं बोलवलं त्यांनी.
साक्षात घडवलं
मी तर काही जात नाही, आपण तर काही जात नाही, महाराजच आपल्याला बोलवतात, अगं ये तू कर आणि बघ तू काय तुला प्रसाद मिळेल.
बोलवलं. आणि तुम्ही जे महिला पारायणचे ग्रुप असतात तर त्यामध्ये काही अनुभव आलाय?
हो, मला त्यामध्ये पण माझ्याकडे मी एकवीस अध्यायामध्ये पण जॉईन, एकवीस पारायणामध्ये पण एक मेंबर आहे म्हणजे पारायण ग्रुपमध्ये. तर तिथे मी मी माझ्याकडे पण पादुका आहेत, मुंडगावच्या पादुका येत होत्या माझे कंटिन्यू सात आठ वर्ष माझ्याकडे पादुका आल्या आहेत आणि महाराजांनी पादुकांचा मुक्काम पण केला आहे माझ्याकडे.
अच्छा.
तर ते माझ्याकडे खूपच म्हणजे माझ्यासाठी खूप मोठा आहे पर्व, म्हणजे इतका आनंदाचा दिवस तो गेला माझा जेव्हा पादुकांचा मुक्काम झाला होता. आणि नंतर मग प्रचिती पण येत गेली. पारायण माझ्याकडे मी पारायण केलं होतं, तर मी फुलांनी महाराजांच्या फोटोला फुलं, मोगऱ्यांच्या फुलांनी, चंदनाच्या फुलांनी महाराजांना हे डेकोरेट केलं होतं. जशी माझी आरती झाली, सगळे बसलोच होतो आम्ही पारायणमध्ये, आरती झाल्याबरोबर पूर्ण मोगऱ्याची फुलं खाली पडली, चिपकवलेले पूर्ण, हा हो पूर्ण महाराजांच्या असं जो असतो ना चंद्राकार, त्याला मी लावले होते चंदनाने.
फोटोवर चिपकवलेले. हा.
मी महाराजांना अष्टगंध वगैरे लावून हार वगैरे करते म्हणून मी फुलं पण लावले की थोडं सुगंध यायला पाहिजे. पण आमची सगळ्यांची आरती झाली आणि ते पूर्ण फुलं खाली पडली, नाही पूर्ण चिपकलेले होते.
आणि तेव्हापर्यंत एक फुल नव्हतं पडलं.
आणि नंतर लगेचच थोड्या वेळातच आम्ही प्रसाद आरती वगैरे सगळ्यांना दिली आणि प्रसाद वाटायचा मग ते दारात दार उघडेच असतात ना आपले, मांजर आली पायऱ्यांवरून आणि ती आली आणि मोदकाच्या तिकडे गेली आणि मोदक एकच उचललं आणि घेऊन, एकच मोदक उचलला, काही खाल्लं नाही, असं डिस्टर्ब नाही केलं काही, एक मोदक उचलला आणि
एकच मोदक.
म्हणजे ती मोदकासाठी झाली असेल कदाचित.
हा, मोदकासाठी. हा, आम्ही ते म्हणजे सगळेच बघत होतो, सगळ्यांनीच बघितलेलं आहे, म्हणजे प्रत्येकांच्या समोर झालेली घटना आहे. तर हे महाराजांची अनुभूती तर खूप आलेली आहे मला. कोविडमध्ये पण त्यांनी मला खूप, म्हणजे मला वाटतं की महाराजांकडूनच ते मला करायला लावलं. कोविडमध्ये आम्ही ऑनलाईन पारायण करत होतो, मग तो पिरियड माझा खूप स्पेंड जायचा की हा, ऑनलाईन पारायण केलं आम्ही लोकांनी.
हो. जेव्हा सर्व जग बंद होतं तेव्हा तुम्ही ऑनलाईन पारायण केलं होतं.
तर मग माझ्याजवळ वेळ असायचा की पारायण असलं तर आपल्याला तयारी करायला लागते आणि त्याच्यात वेळ जातो. तर हा वेळ होता, तर मी म्हटलं की याचा काहीतरी सदुपयोग करावा महाराजांसाठी. तर ती पण प्रेरणा मला वाटतं महाराजांनी माझ्या मनात दिली होती की ते कर तू हे काहीतरी, म्हणून मी पोथी लिहायला घेतली महाराजांची, दासगणूची एकवीस अध्यायाची.
अच्छा, दासगणूची पोथी.
हा, आणि मी दीड महिन्यात ती पोथी पूर्ण लिहिली. आणि ती महाराजांची पोथी मी पूर्ण जशीच्या तशीच आहे, जसं महाराजांची पोथी आहे ते पूर्ण मी तसंच केलेलं आहे तयार पूर्ण. आज आणली नाही, नाही दाखवलं असतं.
नाही, नंतरच्या ह्याच्यात आपण नक्की दाखवू.
हा, बिलकुल. आणि मी मग शेगावला घेऊन गेले ती पोथी. कोविडमध्येच मी शेगावच्या वाऱ्या पण केलेल्या आहेत. महाराजांना म्हटलं की प्रत्येक तुमचा आशीर्वाद आहे की ही पोथी माझ्याकडे सदैव असावी तुमची.
आता रिसेंटली काही
मी माझ्या अनुभवामध्ये महाराजांचं खूप मोठं योगदान आहे की मला ते सारं सतत मला मदत करत असतात. रिसेंटली मी आता भूतानला गेले होते, आता रिसेंटली मार्चमध्ये सत्तावीस मार्चला गेले आणि आमचं रिटर्न्स होतं दोन एप्रिलला.
दोन हजार चोवीस मध्ये? हो. हम्म, हम्म.
तर दोन एप्रिलच्या रात्री साडेसातला आम्ही पावणे तीनला पहाटेला निघणार होतो, डिपार्चर होतं आमचं. साडेसात वाजता रात्री मी फ्रेश व्हायला गेले आणि मी फ्रे हातपाय धुतले आणि मी फेस फेस धुवायला गेले. तर मग नळामध्ये एकदम बॉईल पाणी आलं, गरम गिझरच्या इतकं गरम पाणी आलं आणि मला वाटलं की आता माझं सगळं धुवून झालं, मी फेस वॉशला आणि पाणी टाकायला गेले तर ते बॉईल पाणी माझ्या चेहऱ्यावर आणि त्या एका सेकंदात माझा पूर्ण चेहरा भाजून गेला.
गीझर.
पूर्ण चेहरा कुठे काहीच नाही उरलं, पूर्ण हा चेहरा भाजून गेला आणि पूर्ण बबल्स हे बन पूर्ण राग, म्हणजे इतकं हे होऊन गेलं, विद्रूप झाला होता माझा चेहरा. मी तर आरशात पण बघू शकत नव्हते. पण मग तसं आल्यावर मग ती थोडीशी सगळे हॉस्पिटल्स तिथली बंद म्हणजे हे झाले होते, फार्मसी बंद झाली होती, ती ओपन केली, मेडिसिन्स आणले तात्पुरता. कारण की रात्रभरचा आमचा बावीस तासाचा प्रवास होता नागपूरला जायला. मला नागपूरला पोहोचायला रात्री बारा वाजणार होते दुसऱ्या दिवशीचे. आणि माझे ट्रॅव्हलिंग फोर व्हीलर मी पंधरा तासाची होती आणि फ्लाईट्सच्या होत्या तिथे. तर म्हटलं आता कसं करणार आहे. पण मी निघताना घरातनं निघताना असं महाराजांना म्हणते की महाराज तुम्हीच माझ्यासोबत चला आणि माझ्यासोबतच या, तुम्ही माझ्यासोबतच असायला पाहिजे. तर मी महाराजांना म्हटलं की महाराज तुम्ही असताना असं घडलं, एक शंका येते ना मनामध्ये की महाराज तर माझ्यासोबत आहे पण असं काय घडलं. पण मी महाराजांना म्हटलं की ठीक आहे, जे आहे आता झालेलं आहे माझं, पण मला तुम्ही माझा इतका प्रवास आहे, मला कसं मी जाईल की नाही नागपूरला एवढ्या बंद केसमध्ये, माझं पूर्ण ट्रॅव्हलिंग आहे आज बावीस तासाची. पण माहिती नाही मला की इतकी शक्ती आली म्हणजे मी सगळ्यांनाच माहिती आहे की मी सगळ्यांसोबत होती, पण मी कोणाला पण असं की ब नाही म्हटलं की मला बर्न झालं आहे, मला खूप आग होते, माझ्या चेहरा म्हणजे झाकू शकत नव्हते, इतकं बर्न बबल्स वगैरे आले होते. आणि त्या पिरियडमध्ये मी तशा ह्याच्यामध्ये मी नागपूरला सुखरूप
तुमचा चेहरा क्लीन
आणि मला आणि दुसऱ्या दिवशी मी डॉक्टरकडे गेले आणि डॉक्टरनी मला म्हटलं की तुम्ही आलेच कसे बावीस तासाचा प्रवास करून. तर मी आता त्यांना तर आता एकदम नाही म्हटलं, पण मला असं वाटतं की माझा इतका बर्न झालेला चेहरा दीड महिन्यामध्ये मला एकदम रिझल्ट आला की माझा चेहरा एकदम क्लीन व्हायला लागला. तर मी तर हा बिलकुल आता तर माझा पावणे दोन महिने पण व्हायचेच आहे माझा फेस आता तुम्हाला पण दिसतोय हा असा.
क्लीन आहे.
पण मला एक असं वाटतं की त्या डॉक्टरच्या रूपात महाराजच माझ्यावर ट्रीटमेंट करत होते. ही माझी गाढ श्रद्धा आहे आणि महाराजांशिवाय मी इतक्या लवकर निघू शकत नाही, हे पण मी सांगू इच्छिते सगळ्यांना. आणि मी खरंच शब्द नाही आहे माझ्याकडे, कारण की माझ्या रगरगमध्ये महाराज बसलेले आहेत. माझं कधी पण काही असं की ब झालं तरी माझा सद्गुरू श्री गजानन महाराज निघतच निघतं ते. म्हणजे अशी आहे माझी महाराज.
नाही, तुमचे खूप सारे अनुभव आहे. आता तर आपला टाइम कमी असल्यामुळे आपण थोडं घेतले. नक्की आपण नेक्स्ट टाइम सर्व अनुभव घेऊ.
नक्की नक्की नक्की.
तुमचे अनुभव पण खूप वेगळे आहे.
आणि मला असं वाटतं की आपण मी केलं नाही, महाराज आपण आपल्याकडून करवून घेतात असं मला वाटतं.
करून घेतात.
हे सगळं आम्ही केलं, मी हे केलं, मी ते केलं असं मी म्हणू शकत नाही की हे सगळं गोष्टी आपल्याला महाराज करवून घेतात. अगं हे कर, हे कर, असं कर, तसं कर. महाराजांची जी भक्ती आहे ती करून घ्या, म्हणजे तुम्हाला प्रचिती नक्कीच येईल, हे मी सगळ्यांना सांगू इच्छिते.
खूप खूप धन्यवाद ताई तुमचा.
धन्यवाद नका म्हणून, फक्त महाराजांची श्रद्धा.
खूप धन्यवाद, कारण की तुम्ही आले आणि सर्वांना तुम्ही सांगितलं, त्यासाठी तुमचं खूप धन्यवाद.